तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
गोकुळ दूध संघ ताब्यात घेण्यासाठी महाडिक गटाच्या हालचाली. गोकुळच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी आतापासूनच तयारी सुरू. सर्वसमावेशक पॅनल तयार करून आम्ही आता येणाऱ्या निवडणुकीत गोकुळ पुन्हा एकदा आमच्या ताब्यात घेणार, खासदार धनंजय महाडिक. गोकुळ दूध संघाच्या पुढील वर्षात होणाऱ्या निवडणुकीसाठी आतापासूनच जोडण्या सुरू झाल्या आहेत. मागील निवडणुकीत गेली पंचवीस वर्ष गोकुळ दूध संघात सत्तेत आलेल्या महाडिक गटाच्या सत्तेला काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ गटाने सुरुंग लावला. यावेळी पुन्हा एकदा गोकुळ दूध संघ ताब्यात घेण्यासाठी महाडिक गटाने कंबर कसली आहे. गोकुळमध्ये विनय कोरे यांची भूमिका महत्वाची. गोकुळमध्ये विनय कोरे यांचे दोन संचालक आहेत. पन्हाळा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात त्यांना मानणारे सभासद मोठ्या संख्येने आहेत. माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी दोन दिवसांपूर्वी पन्हाळा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री विनय कोरे यांची भेट घेत बंद खोलीत जवळजवळ सुमारे दीड ते दोन तास गोकुळच्या निवडणुकीवर चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. मागील विधान परिषद निवडणुकीत सतेज पाटील विरुद्ध अमल महाडिक अशी लढत निश्चित मानली जात होती. मात्र राजाराम कारखान्याची निवडणूक न लढण्याचा शब्द मात्र राजाराम कारखान्याची निवडणूक न लढण्याचा शब्द पाटील यांच्याकडून घेत आमदार अमल महाडिक यांना माघार घेण्याची विनंती विनय कोरे यांनी केली होती. मात्र पाटील यांनी राजाराम कारखान्याची निवडणूक लढवली, त्यामुळे कोरे हे पाटील यांच्यावर नाराज झाल्याचं बोलले जाते. त्याच पार्श्वभूमीवर माजी आमदार महादेवराव महाडिक आणि आमदार विनय कोरे यांच्या झालेल्या भेटीला महत्त्व प्राप्त झाले आहे. गोकुळला विधानसभा निवडणुकीची किनार. मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे दहा पैकी दहा उमेदवार निवडून आले. या निवडणुकीमध्ये महाडिक गटाने जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघात आपली संपूर्ण ताकद वैयक्तिक लक्ष देत महायुतीच्या उमेदवारांमागे लावली. त्यामुळे महायुतीला विधानसभेला मोठे यश प्राप्त झाले. निवडणुकीनंतर सध्याचे कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राजाराम कारखाना येथे माजी आमदार महादेवराव महाडिक यांची भेट घेत निवडणुकीतील मदतीसाठी आभार मानले. या निवडणुकीत आमदार सतेज पाटील यांनी प्रकाश आबिटकर यांच्या पराभवासाठी जोरदार प्रयत्न करत शिवसेनेच्या के पी पाटील यांच्या पाठीमागे आपली सर्व ताकद उभी केली. त्यामुळे पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे सतेज पाटील यांच्यावर नाराज आहेत. प्रकाश आबिटकर यांचे गोकुळमध्ये दोन संचालक आहेत. प्रकाश आबिटकर यावेळी महाडिक गटासोबत जाणार अशी चर्चा जिल्ह्यात आहे.
करवीर विधानसभा मतदारसंघात देखील सुरुवातीच्या टप्प्यात पाठीमागे असलेल्या शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके यांनी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात महाडिक गटाच्या पाठिंब्यामुळे जोरदार पुनरागमन केले. सतेज पाटील यांनी नरके यांच्या पराभवासाठी जोरदार फिल्डिंग लावली होती, पण त्यामध्ये त्यांना यश मिळाले नाही. नरके यांनी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आमदार सतेज पाटील यांच्यावर जोरदार टीका केल्या. आमदार चंद्रदीप नरके यांनी देखील निवडणूक निकालानंतर राजाराम कारखाना येथे माजी आमदार महादेवराव महाडिक यांची भेट घेतली. चंद्रदीप नरके यांचे गोकुळमध्ये दोन संचालक आहेत. त्यांची करवीर विधानसभा मतदारसंघात दूध उत्पादक सभासद यांच्यामध्ये मोठी ताकद आहे. यावेळी नरके काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार संजय घाटगे आणि त्यांचे चिरंजीव गोकुळचे संचालक अमरीश घाटगे यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी खासदार धनंजय महाडिक यांची भेट घेतली. त्यांचा हा भाजप प्रवेश आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि गोकुळ निवडणुकीसाठी महत्वाचा मानला जात आहे. हसन मुश्रीफ काय करणार? ठरावांचा विचार करता सध्या ठरावाच्या पातळीवर सत्तारूढ गट ताकदवान आहे. विरोधात आता दिवंगत आमदार पी एन पाटील नाहीत, त्यामुळे विरोधात मोड बांधायची झाल्यास माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या नेतृत्वाखाली खासदार धनंजय महाडिक, माजी खासदार संजय महाडिक यांना पुढाकार घ्यावा लागेल. असे प्रयत्नही सुरू झाले असून वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार विनय कोरे यांना आपल्यासोबत घेण्याची व्यूहरचना आहे. पण मंत्री हसन मुश्रीफ हे सतेज पाटील यांना सोडण्याची शक्यता सध्या तरी धूसर आहे. त्यामुळे मंत्री मुश्रीफ हे विरोधी आघाडी सोबत यावेत यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न केले जाणार हे नक्की. जर मंत्री हसन मुश्रीफ सोबत आलेच नाही तर विरोधकांचा प्लॅन बी ची चाचपणी सुरू केली आहे.